हॅलो फ्रेंड्स, चला तर आज आपण बनवणार आहोत मिक्स मिसळ. पूर्ण कडधान्य घेणार आहोत आपण, जे तुम्हाला आवडते ते घेऊ शकते. तिथं मी घेतलेले आहे मटकी, हरभरा, शेंगदाणे, राजमा, हे वाटाणे आहेत आणि हिरवे मूग घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला रात्रभर पाणी टाकून भिजवून ठेवायचे. हे स्वच्छ धुवून घ्यायचे. ते एक वेळेस आपल्याला याच्यातलं पाणी टाकून द्यायचं आहे आणि नंतर हे रात्रभर भिजवण्यासाठी ठेवायचे आहेत. हे बघा, मी हे रात्रभर भिजवले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला कुकरमध्ये शिट्टी करून घ्यायची आहे. त्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे ह्याच्यासाठी आणि हे मिक्स उसळ राहते. तर इथं आपल्याला कुकरला लावून घ्यायचं आहे. याची एकच शिट्टी करून घेतली तरी चालेल, कारण ते रात्रभर आपल्याला हे भिजलेलं आहे. त्याच्यासाठी मी इथं कांदा काय करून घ्यायचा आहे. मी इथं खोबरं पण घेतलेलं आहे, पण ते मिक्सरमध्ये वाटून भाजून वाटून घेतलेलं आहे. आपल्याला इथे लसण आणि हे टाकायचं आहे. लसण आणि हे थोडंसं वाटून घेतलं नाही तर ते मोठाले तुकडे असले ना ते बारीक होत नाहीत म्हणून कढीपत्ता टाकलेला आहे थोडासा मी. आणि इथे मिरची पण घ्यायची आहे, सॉरी कोथिंबीर घेतलेली आहे मी इथे. मी 2 मिरची घेतलेल्या आहेत. म्हणजे आपला हा आता कांदा भाजून घेतलेला आहे ना, तो ॲड करायचा आहे. जर तुम्हाला आता मी माझ्या मैत्रीच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम होता, पण काय करावं काही सुचतच नसते, तर चला म्हणलं आपण एक मिक्स उसळ, कडधान्याची मिक्स उसळ बनवा म्हणलं. पण ही एक नंबरच लागते हां, तुम्हाला पण ही बनवू शकता, तुम्ही पण प्लॅन करू शकता याचं. तर हे मी मसाला मिक्सरमधून फिरून घेतलेला आहे आणि इथं 5 ते 6 टोमॅटो घेतलेले आहेत, त्याची आपल्याला प्युरी बनवायची आहे. हे टोमॅटो चिरून टाकले तरी चालतात, पण ह्याची प्युरीमुळे काय होतं, रस्सा छान होतो, त्याच्यामुळे हे केलं. तर मी इथं आपल्याला एक मोठं पातेलं घेतलं आहे. मी हे 10 लिटरचं आहे भांडं. तर याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत आणि कांदा तो थोडासा भाजून पण टाकला आणि आपण इथे कट करून पण टाकायचा आहे थोडासा. तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा नका टाकू. आणि जो आपण तो मसाला बनवला होता ना, ते खोबरं, कोथिंबीर, मिरची आणि भाजलेला कांदा टाकून तो ॲड करायचा आहे. कांदा तळत आला की तो ॲड करून टाकायचा आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण याला आणि हे भाजलं पाहिजे. लगेच आपल्याला याच्यामध्ये काम तिखट ॲड करायचे आहेत. तर मी इथं काय घेतलेलं आहे, धने पावडर आणि जिरे पावडर एकत्र केलेले आहे, तर हे ॲड केलेले आहे. 2 चमचे टाकलेले आहेत मी इथे. हे कमीत कमी 30-50 लोकं खाऊ शकतात त्याच्यात. हे आंबारी मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला आहे हा 2 चमचे ॲड केलेला आहे मी. आणि काळं तिखट पण ॲड करायचं आहे आपल्याला. काळं तिखट 2 चमचे घेतलेला आहे आणि लाल तिखट पण थोडंसं ॲड करायचं आहे. तुम्हाला जर तिखट जास्त लागत नसेल तर कमी करा. ही माझी 30 ते 35 लेडीजसाठी मी ही हळदी कुंकासाठी स्पेशल उसळ बनवली होती. काय करा, नेहमीच ते वडापाव किंवा समोसा खाऊन खाऊन कंटाळा आले होते, काहीतरी नवीन स्पेशल बनवा म्हणून ही मी मिक्स उसळ बनवलेली आहे. आणि ही तुम्हाला पावची वगैरे काही गरज नाही. आणि तुम्ही मिसळ मसाला पण ॲड केलेला आहे. तुम्हाला पावची वगैरे काहीच गरज नाही, तुम्ही अशी स्पून संग वरी फरसण टाकून खाऊ शकता. एक मी तर मिक्स मिसळ हे आहे ते. आणि आपण ही जी प्युरी, टोमॅटोची प्युरी बनवली होती ना, ती पण ॲड केलेली आहे. आता ही छान आपल्याला हे मसाले शिजू व्यवस्थित हा हलवून आणि ते मस्त तळून घ्यायचे आहेत. हे तळून घ्यायचे व्यवस्थित. आपण हे तिखट टाकून नंतर आपण हे टाकायचे. तिखट हे थोडंसं तळत आले की मग आपल्याला टोमॅटोची प्युरी ॲड केलेली आहे आपण. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला छान. आणि हे तळले पाहिजे ते मसाले. टोमॅटोची ग्रेव्ही पण छान, म्हणजे टोमॅटो पण छान लागेल ॲड केलेलं. आणि थोडंसं आंबट गोड छान टेस्ट येते याला, आंबटपणा येतो टोमॅटोमुळे, छान तिखट लागत नाही खूप. तर मी इथे थोडंसं पाणी टाकून याला तेल सुटतं म्हणून झाकून ठेवलेलं आहे. थोडं छान मसाले टाकले की ते करपत नाही, जेणेकरून की खाली मसाले टाकलेले आपण जर असेच ठेवले ना तर ते करपतात. मग थोडंसं पाणी टाकायचं आणि ते तळून घ्यायचे. बघा, हे छान तेल सुटलेलं आहे आता मसाल्याला. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण कुकरमध्ये मिक्स करून घेतले होती ना ते मिक्स उसळ, ते सॉरी ते बॉईल करून घेतली होती ना, ती ॲड करायची आहे. बघा, हे मस्त अशी तरी तरी पण एक नंबरच आले. आणि हो काही मिसळ पण छान झाले. तुम्हाला जे कडधान्य आवडतात ते करायचे, जे आवडत नाही ते तुम्ही स्किप करू शकता. काय आवडतात ते टाकायचे. आणि ही एक नंबरच लागते उसळ तर बघायला तरी पण एक नंबरच आलेली आहे. मस्त अशी तरी आलेली आहे आणि हेल्दी आहे ही मिक्स, म्हणजे हाय प्रोटीन, हे सगळे कडधान्य आहे त्याच्यामध्ये, 5-6 प्रकारचे कडधान्य आहेत आणि ही खायला पण एक नंबरच लागते. आणि एक नवीन प्रकार, म्हणजे आपण काहीतरी बनवतोय तर ते नवीन आहेत, असं नेहमीसारखं एकच नाही. मग ही आम्ही हळदी कुंकासाठी ही स्पेशल उसळ ठरवली होती. काय करावं हे समजतच नव्हतं, तर मग म्हणलं चला ही स्पेशल बनवूया छान. हे आपल्याला व्यवस्थित एकच उकळी आणून द्यायची आणि ह्याला आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण हे आपल्या अगोदरच आपण भिजवले आणि उकडलेले आहे, त्याच्यामुळे हे कडधान्य व्यवस्थित आहेत. तर आपण त्याच्यावर थोडंसं फरसण, खट्टा मिठा कोणतंही तुम्हाला जे आवडत असेल ते फरसण, थोडासा कांदा, कोथिंबीर वरतून ॲड करायचे. आणि हे आपल्याला असं जे आपण माझ्याकडे ते हळदी कुंकाचा कार्यक्रम होता तर मी ह्या लेडीजसाठी हे स्पेशल बनवला आता होतं. याच्यावरती कांदा टाकायचा आहे आपल्याला, कोथिंबीर पण टाकू शकता तुम्ही, टोमॅटो टाकू शकता, तुम्हाला जे ॲड करायचं आहे ते टाकू शकता, जे पाहिजे ते करा. आणि याच्या स्पून आणि एक नंबरच ही उसळला लागते. तुम्हाला जर ही उसळची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि ही एकदम हेल्दी पण आहे, त्यासाठी म्हणलं आपण ही बनवून बघावं. आणि तुम्हाला जर आवडली तर सांगा कशी झाली आहे ते.